अकोल्यातील जुन्या शहरातील तीनशे एकवीस वर्षाचा वारसा लाभलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशी निमित्त आकर्षक विद्युत रोषणाईने सजावट करण्यात आली आहे. भजन कीर्तन हरिपाठाच्या गजरात मंदिर आणि परिसर संपूर्ण भक्तिमय झाला आहे. उद्या रविवार सहा जुलै रोजी साजरी होणाऱ्या आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर अकोल्याच्या जुन्या शहरातील तीनशे एकवीस वर्षे जुने ऐतिहासिक VitthalRukminiMandir भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले आहे. मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई केली असून रंगीबिरंगी प्रकाशात न्हायलेला देवालय परिसर वारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाच्या गजरात अधिकच पावन वाटतोय. मंदिरात Haripath, भजन कीर्तन आदी कार्यक्रम सुरू झाले असून विठुरायाच्या ओढीने भाविक तल्लीन झालेले पाहायला मिळाले. लहानांपासून वृद्धांपर्यंत साऱ्यांमध्ये एक वेगळीच भक्तीची ऊर्जा जाणवते आहे. मंदिर समिती आणि स्थानिक स्वयंसेवकांनी एकत्र येत सजावट, स्वच्छता आणि भक्तांसाठी सुविधा याची विशेष तयारी केलेली आहे. पोलीस आणि महानगरपालिका प्रशासनाने गर्दीच्या व्यवस्थेसाठी चोख बंदोबस्त लावलेला आहे. या भक्तिभावाने ओतप्रोत भरलेल्या सोहळ्याचे दर्शन घेण्यासाठी अकोल्यातील भाविकांसह इतर जिल्ह्यांतील भाविकही येण्याची शक्यता आहे. विठ्ठल नामाच्या गजरात अकोल्याचा हा कोपरा आता जणू पंढरपुराचे प्रतिबिंब बनला आहे.